पण आजची परिस्थिती पाहतोय तर जमिनीच्या वरती पाणी आलं आहे आणि ते आता या सगळ्या शेतामध्ये बाजूच्या प-, पांगतंय. तर निसर्ग तो निसर्ग शेवटी, कारण की अगोदर एवढं चांगलं पीक आलं, कारण की तुषार ठिबक सिंचनसारखा पाऊस पडत पडत असलेला आपण बघत होतात. पण आता जवळजवळ दोनशे दोनशे पाते क कपाशीचे जे ते आता खाली जमिनीवर पडलेले दिसतात ते, त्यानंतर तुरीचे झाडं हे उभारताना दिसत आहेत. आणि ही एकाच विहिरीची परिस्थिती नाही तर आस आसपासच्या सगळ्या विहिरीमध्ये हीच परिस्थिती आहे. फक्त एका दिवसाच्या पावसामध्ये पूर्ण तलाव भरून गेलेले आहेत. जालना जिल्ह्याची गोष्ट करतोय मी. त्याच्यानंतर पूर्ण रानामध्ये पूर्ण पाणीच पाणी आहे, रस्ते वाहून गेलेले आहेत. आणि ही परिस्थिती जर तुम्ही बघत असाल तर ही सुद्धा खूप भयानक अशी परिस्थिती गावागावात आपल्याला दिसून आलेली आहे. आलेलं जे हातचं पीक आहे हे पीक आपल्याला गेलेलं सध्या दिसतंय. ही विहीर जी आहे ही विहीर आता तुम्ही जमिनी लेवलच्या वरती पाणी बघताय आणि हे पाणी जे आहे ते हे पाणी पूर्ण रानामध्ये जाऊन ते पूर्ण आता तूर, त्यानंतर कपाशी हे सगळं खराब करणार आहे. म्हणजे ज्या अडचणी आहेत त्या अडचणी शेतकऱ्यांना सुटायचं काम नाही आहे. एका रात्रीमध्ये पडणारा एवढा पाऊस जेमतेम बरेच जण सांगतात, मी तर नाही बघितला पण बरेच जण मोठे सांगतात की आम्ही सुद्धा नाही बघितला. एकाच पावसामध्ये मोठमोठले बाराशे बाराशे हेक्टरचे तळे जे आहेत ते सुद्धा भरलेले एकाच रात्रीमध्ये आपण जालना जिल्ह्यामध्ये पाहिलेले आहेत. तर ही परिस्थिती भरपूर ठिकाणी परभणीमध्ये आहे, त्या जालन्याला आहे आणि खूप वाईट परिस्थिती शेतकऱ्यावरती सध्या आलेली आहे. तर शासनाने यावर नक्कीच तोडगा काढायला पाहिजे. आपण दरवेळी म्हणतो की आपण काही झालं की शासनाकडं मदत मागतो, ही सुद्धा चुकीचं वाटतं कधी कधी, पण याला कारणीभूतही शासनच आहे. कारण की शासन जर बघत असाल आपण तर आपल्यावर एवढे निर्बंध त्यांनी लादलेले आहेत की हे पीक घ्यायचं नाही, ते पीक घ्यायचं नाही, जर भाव जास्त झाला तर परत विदेशातून पीक आणायचं आणि आपली इथं भाव पाडायचे. मग हे जर कामं तुम्ही करत असाल तर ही ही तुमची या विचारांची दिवाळखोरी असेल तर मग याला कारणीभूतसुद्धा तुम्हीच आहात. आणि जर तुम्ही जर आम्हाला विकायला आणि पिकवायला सूट देत असाल तर नक्कीच मग तुम्ही आम्हाला मदत करू नका. पण तुम्ही जर आम्हाला विकायलाही निर्बंध काढणार आणि पिकवायलाही निर्बंध करणार, बरेचसे पीक आपल्याला घेऊ देत नाहीत, तर मग ही जी मदत आहे ही तुम्हाला करणं भाग आहे. कारण की जर चा कांदा चाळीस रुपये गेला आणि तो जर तुम्ही पाच रुपये दहा रुपयावर आणत असाल तर मग साहजिकच आहे शेतकरी हा दोषी तुम्हाला धरणार आहे याच्यामध्ये.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की भरपूर पैसे जातात आणि शेतकऱ्याला जी मदत आहे आपण करायला नाही पाहिजे, काय गरज पडली त्याला मदत करायची, तर नक्कीच आपलं आपलं परिणाम आम्ही आमच्या पद्धतीनं समर्थ आहोत, करसुद्धा द्यायला तयार आहोत. फक्त मग तुम्ही काय विकायचं, कुठं विकायचं हे तुम्ही सांग सांगू नका आणि जर भाव वाढले तर काही आयात करू नका. तर हे तर कधी जमणारं नाही आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जी मेख शेतकऱ्याच्या जीवनावरती आणि आर्थिक जे काही उत्पन्न आहे त्याच्यावरती लावलेली आहे, त्याचा रीचा पाडा प्रत्येक जे काही राजकीय पक्ष आहे हे ओढत आलेला आहे. आणि त्याच्यामुळं आपली जी काही ही आर्थिक मदत किंवा भीक सरळ सरळ त्यांच्या शब्दामध्ये शहरी भागातले बरेचसे लोक म्हणतात की प्रत्येक वेळेस तुम्हालाच का मदत करायची, तर बाबा त्याचं कारणसुद्धा तसंच आहे. कच्चा माल आमच्या शेतीमध्ये पिकतो, त्याच्यानंतर सगळ्यात जास्त पेट्रोल डिझेलचा कर जो जमा होतो तो आमच्याच भागातून त्या जमा होतो. कारण की आम्ही ट्रॅक्टरला मोठमोठ्या अवजाराला जे डिझेल वापरतो त्याची संख्या फार कमी आहे. कारण की माझं जरी उदाहरण घेतलं तर जवळजवळ सत्तर ऐंशी लिटर दिवसाला डिझेल माझ्या ट्रॅक्टरनी वापरलेलं, मी त्या तेवढं डिझेल टाकलेलं आहे. तर त्याचा जर आकडा धरला तर साडेतीन हजार रुपये ते एका दिवसाचीच गेले. म्हणजे हे सगळ्या गोष्टीचा विचार करता बरंच काही बोलायसारखं आहे, पण प्रत्येकाला माहिती आहे, त्याच्यामुळे बोलायचं काही गरज नाही. पण ही जी झालेली जी काही हानी आहे तर हिलासुद्धा शासनाने नक्कीच सहकार्य देऊन शेतकऱ्याला उभं करायला पाहिजे. रोड जे फुटले आहेत ते दुरुस्त लवकरात लवकर झाले पाहिजेत. आणि हे जे जाणारं पीक आहे हे हिरवं जर दिसत असेल तर ते आता तूर तुमची समोरची बघताय तूर लागलेली आहे, कापसाची जे काही मुळे आहेत ह्या आता चोकअप झालेले आहेत, सडलेले आहेत. तर जसं जसं ऊन पडेल तसं तसं त्याचे पातेगळ होणार आहे, त्याच्यानंतर कापसाला शॉक लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या घडणारच आहे, पूर्ण झाडांची वाढही थांबणार आहे. तर त्याच्यामुळे उत्पन्नामध्ये घट येणार आहे आणि उत्पन्न काही काही भागामध्ये राहणारच नाही. कारण की लयला तर पाच दहा दहा पाच पाच ज्या कैऱ्या ह्या तयार झालेल्या आहेत, तुरीला अजून वाढ चालू आहे. तर याचा नक्कीच सोयाबीनचं सुद्धा तीच परिस्थिती आहे, सोयाबीनच्या शेंगा अजून पकलेल्या नाही. तर नक्कीच आपल्या भागात काय परिस्थिती आहे हे कमेंट करून सांगा, खाली सांगायला नक्कीच तुम्ही पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. सध्या फवारणी करून आलो आहे आणि चालता चालता विहिरीचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ टाकायचा म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर सध्या थांबतो. राम राम, धन्यवाद.